मराठी हिंदी मालिकांच्या सुप्रसिद्ध लेखिका रोहिणी निनावे यांचा लेखन प्रवास वाखणण्याजोगा आहे. मराठी भाषेतील पहिली दैनंदिन मालिका damini रोहिणी निनावे यांनी लिहिली आहे. आत्तापर्यंत त्यांनी बहात्तर मालिकांच्या तब्बल बारा हजारपेक्षा जास्त भागांचे लेखन केले आहे. damini, अवंतिका, अवघाची संसार, mazya navryachi bayko, अग्गबाई सासूबाई, मुलगी झाली हो, अजूनही बरसात आहे अशा गाजलेल्या मराठी मालिकांच्या लिखाणाची जबाबदारी रोहिणी यांनी सांभाळली आहे. तर कुसुम, संजीवनी, इस प्यार को मैं क्या नाम दूं, दिल से दिया वचन, प्यार का दर्द है, यहाँ मैं घर घर खेली अशा हिंदी मालिकांचे लेखनही त्यांनी केले आहे. लिखाणाबरोबरच त्या उत्तम अभिनेत्रीही आहेत. अनेक मालिकांमध्ये त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. या उत्तम आणि दर्जेदार लिखाण असलेल्या लेखिकेचा इथवरचा प्रवास काही सोपा नव्हता. आयुष्यात त्यांनी यश संपादन करण्यासाठी अनेक अडथळे पार केले आहेत. एकीकडे लिखाणाची जबाबदारी, दुसरीकडे आईचं आजारपण, तर अचानक झालेलं वडिलांचं निधन इतके मानसिक त्रास सहन करत त्यांनी त्यांच्या आयुष्यातील अनेक संघर्षमय टप्पा पार केला. रोहिणी निनावे यांनी मज्जा पिंकला दिलेल्या मुलाखतीत त्यांच्या या कठीण काळाबाबत भाष्य केलं आहे. रोहिणी म्हणाल्या, लिखाणाच्या प्रवासात अनेक चढउतार आले आणि ही माझी परीक्षाच होती. अक्षरशः हॉस्पिटलच्या जमिनीवर बसून मी लिखाण केलं आहे. माझं स्क्रिप्ट लिहिलं आहे. सकाळी एक माणूस येऊन ते स्क्रिप्ट घेऊन जायचा. अतिशय संघर्षमय हा काळ होता. लोकांचे अनेक टोमणे तेव्हा कानावर यायचे. त्यावेळी damini मालिकेच्या लिखाणाचं काम माझ्याकडे होतं आणि त्यात आईचं आजारपणही आलं. आईला रक्ताच्या उलट्या व्हायच्या, तिचं आजारपण तेव्हा सुरू होतं. वडिलांचं अचानक निधन झालं. त्यावेळी मला मोठ्या प्रमाणात मानसिक संघर्षाला तोंड द्यावं लागलं. पुढे त्या म्हणाल्या, आईची काळजी एकीकडे, हॉस्पिटलच्या वाऱ्या आणि लिखाण हे सगळं एकत्र सुरू होतं. हॉस्पिटलमध्ये मिणमिणत्या दिव्याखाली बसून अक्षरशः damini मालिकेचे संवाद लिहिले आहेत. आम्हाला डेडलाईन असते. इकडे कोणी डेड होत असलं तरी आम्हाला ते काम पूर्ण करावंच लागतं. आईच्या आजारपणाला पैसे कमवायचे होते, त्यामुळे मी लिखाण बंद केलं नाही आणि आलेली परिस्थिती मला सांभाळून घ्यावी लागली. एखाद्या वेळी प्रसंग ओढावतो तेव्हा आपोआप आपण खंबीर होतो.
एक गोष्ट सांगावीशी वाटते की माझे स्वतःचे वडील रिटायर व्हायच्या दिवशीच नोकरीतून वारले. म्हणजे आयुष्यातूनच रिटायर झाले असं म्हणायला हरकत नाही. तर ते माझ्या मनात ते दुःख आहे, कारण त्यांची पण खूप स्वप्न होती की मला रिटायर झाल्यावर तुम्ही परत एक्सटेन्शन घ्यायला सांगू नका, मी हे करणार नाही, मला पूर्ण लिखाण करायचंय. कारण नोकरीमुळे त्यांना लिहायला मिळत नव्हतं तेवढं. तर त्यांचं, त्यांची ही खूप इच्छा होती. तर मला असं वाटतं प्रत्येकच आई वडिलांची ती इच्छा असते आणि त्या वेगात ते सुद्धा काम करत असतात, कुठेतरी त्यांना विसावायचं असतं, एकमेकांना वेळ द्यायचा असतो. तर ह्या सगळ्या भावना त्याच्यामध्ये मांडायच्या होत्या.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.